धार्मिक शिक्षण देणाऱ्या आश्रम चालकाकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार, दुसरीवर अतिप्रसंग, नराधम महाराजावर गुन्हा दाखल. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा. माऊली कन्या आश्रमात अल्पवयीन मुलीवर महाराजाचा लैंगिक अत्याचार. कन्नड हतनूर शिवारातील जैतापूर रस्त्यावरील कन्या आश्रमात तेथील बाबाने दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्री घडली. दादासाहेब पुंडलिक अकोलकर वयवर्ष अडुसष्ट असे आरोपी बाबाचे नाव आहे. दादासाहेब अकोलकर हा महाराज मागील आठ ते दहा वर्षांपासून हतनूर शिवारातील जैतापूर रस्त्यावरील गट क्रमांक एकशे एकतीस मध्ये माऊली वारकरी शिक्षण कन्या आश्रम चालवतो. या वारकरी शिक्षण कन्या आश्रमात आठ ते अठरा वर्ष वयाच्या सुमारे पंधरा ते वीस मुली धार्मिक शिक्षण घेतात. या मुली दिवसा शाळेत शिक्षण घेतात आणि रात्री आश्रमात वास्तव्यास असतात. सकाळी व सायंकाळी दादासाहेब अकोलकर या मुलींना धार्मिक शिक्षण देत होता. मंगळवारी वीस ऑगस्ट रोजी रात्री अकोलकरने आश्रमातील तेरा वर्षाच्या मुलीला रात्री बाराच्या सुमारास त्याच्या खोलीत बोलावून अत्याचार केला. त्याच रात्री दुसऱ्या एका मुलीवरही त्याने अत्याचार केल्याचे समोर आले आहे. हा प्रकार कुणाला सांगितला तर तुला काहीही शिकवणार नाही अशी धमकी अकोलकरने पीडित मुलीला दिली. या मुलींकडे मोबाईल व इतर संपर्काची साधने नसल्याने त्यांनी शाळेतील शिक्षकाच्या फोनवरून हा प्रकार शुक्रवारी पालकांना कळवला. त्यानंतर पीडित मुली आणि त्यांच्या पालकांनी कन्नड ग्रामीण पोलिसांनाही माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कदीर पटेल, बीट जमादार कैलास करवंदे, संजय आटोळे, संदीप कनकुटे, अमोल गायकवाड, मोनिका बाविस्कर, रेखा चव्हाण, सुकेशनी कांबळे आदींनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी दादासाहेब अकोलकरला ताब्यात घेतले आहे. त्याने इतर मुलींवरही अत्याचार केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणी कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात पोस्को भारतीय न्याय संहितेतील कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड हे करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Hatnur, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.